दो दो दो। आज आपल्या पत्रकार परिषदेला सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो काल गुढीपाडवा झाला गुढीपाडव्याच्या दिशेने आपण हिंदू नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आपल्या पत्रकार परिषदेला उपस्थित आपले नेते मंत्री ज्यांनी एक चैतन्य सुरुवातीपासून निर्माण ठेवलं आणि आपण बघितलं अधिक उंचीवर शिवसैनिकांचा उत्साह आणि एकंदरीत शिवसेनेचा माध्यमातून जनमताशी एक रूप होऊन आज या ठिकाणी उत्साह संचारायला दिसतोय त्या मागचे प्रमुख संपर्क मंत्री असले आमचे संजय सावंत साहेब आमचे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी सगळ्यांना नाव उल्लेख करण्या उपस्थित कर पत्रकार आपले प्रिंट डिजिटल मीडियाचा सर्व परिवार पत्रकार परिषदेचा मागचा जो आज हेतू आहे ते दोन मुद्द्यावर आपण मूळ पत्रकार परिषद या ठिकाणी घेतोय नंबर एक कि जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून ज्या विविध कार्यकारी सोसायटी ज्याला सो आपण म्हणतो त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला गाव पातळीपर्यंत थेट कर्ज पुरवठा देऊन त्याला त्या ठिकाणी अवस्थेमध्ये आणण्याचं काम जे केलं जात त्या विचाराला खीण पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी होतं आणि म्हणून शिवसेना भूमिका या संदर्भामध्ये काय आहे शेतकऱ्यांच्या आणि त्या विविध कार्यकारी सोसायटीच्या संचालकांच्या आणि त्या सभासदांची सिकंदरी काय आहे काल आम्ही दिवसभर अनेक सोसायटीच्या भेटी गाठी घेऊन शेतकऱ्यांच्या गाठी काल निवेदन आले फोन आले आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जे काही डीडीआर कलेक्टर आणि त्या संबंधित व्यवस्थेला जे काही त्या ठिकाणी अर्ज अपील केले ते आपल्या माध्यम सांगतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने आठशे शहात्तर विविध कार्यकारी सोसायटीपैकी दोनशे एक्क्याण्णव विविध कार्यकारी सोसायटीला पन्नास लाखाच्यावर अनिष्ट तफावत म्हणजे म्हणजे त्या सोसायटीचं काही अनुत्पादक कर्ज आणि तरी काही तफावत असल्या कारणाने त्यांच्या माध्यमातून कर्ज वितरण दो होणार नाही असा निर्णय घेतला आणि जवळजवळ एकवीस हजार शेतकऱ्यांना जिल्ह्यातल्या या कर्जाच्या यंत्रणेच्या मूळ जाऊन बँकेकडे जाण्याची वेळ त्या ठिकाणी येते की ज्यांनी आतापर्यंत बँकेची वसुली या सगळ्या संदर्भात शेतकऱ्यांच्या कर्ज प्रकरणाच्या संदर्भात डॉक्युमेंटेशन व्यवहार करून ही व्यवस्था बळकट केली नवे नव्हे तर एका प्रकारे शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्जाच्या बँकेची जोडून त्याला आत्मनिर्भर करायचा प्रयत्न केला पण दुर्दैवाने आपण बघतोय की या सोसायटीचा सचिवांवर देखील उपास वेळ त्या ठिकाणी आली आणि म्हणून आज शिवसेना म्हणून आमची भूमिका या ठिकाणी आहे की एका बाजूला केंद्र सरकारमध्ये सहकार खात्याचं स्थापना केली जाते असं दाखवलं जात दुसऱ्या बाजूला सहकारचे समृद्धी म्हणजे जो काही त्याचा अजेंडा आहे सहकारचे समृद्धी तक असं म्हटलं जातं तिसऱ्या बाजूला की विकेंद्रीकरण झालं पाहिजे संस्थेच आणि शेतकऱ्याला कर्जाच्या कक्षेमध्ये आणून तो थकीत असेल तर त्याला सेटल कसं करता येईल त्याचे इन्स्टॉलमेंट करून त्याला प्रवाहामध्ये कसं आणता येईल आणि त्याला कर्जाच्या दायऱ्यामध्ये आपण ज्याला म्हणतो बँकेशी जोडून त्याला आत्महत्येच्या विचारापासून किंवा तणावापासून त्याला प्रवृत्त करून कशा पद्धतीने त्याला प्रवाह आणता येईल असं धोरण मग ते स्वामीनाथन आयोगापासून तर वेगवेगळ्या कमिटीचे अहवाल त्या ठिकाणी आहेत थ्री टायर क्रेडिट सिस्टम जी वगैरे त्याला आपण त्रिस्तरीय कर्ज वितरण व्यवस्थेला ॲक्सेप्टन्स त्या ठिकाणी दिले शासनाने धोरण ते स्वीकारले जी सुधारणा मध्या मधल्या काळामध्ये जी झाली सरकार कायद्याची त्यामध्ये घेतला असताना दुर्दैवाने जळगाव जिल्हा बँकेच्या वतीने शेतकऱ्यांना आणि गट सचिवांना एकंदरीत या सगळ्या परिस्थितीतून बाहेर लुटून त्यांना पुन्हा एकदा आत्महत्येच्या गर्दीमध्ये आणण्याचं काम केलं जातंय काय हा प्रश्न निर्माण होतो कारण की एकवीस हजार शेतकरी साडेतीनशे जवळजवळ सचिव हे कुठे जाणार आता दोनशे एक्क्याण्णव संस्थेचे आणि आज आपण बघितलं तर याला जबाबदार जे आहे ते बँकेच मॅनेजमेंट आहे आज सचिव वैफल्यग्रस्त झालेले आहे आणि बँकिंग सिस्टीम जी आहे बँकेची अकाउंटिंग सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये पण मोठा बदल करण्याची गरज कर आहे आणि दुर्दैवी शेतकऱ्यांची मुलं म्हणून घेणारे बँकेवरचे लोकप्रतिनिधी गेले माझा गिरीश महाजनांना सवाल आहे की आपण किती मिटिंगला गेले जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मागच्या काळात आपण संचालक होतात यावेळेस लोकांनी नाकारलं जामनिरमधून परंतु आपण किती बैठकीला गेला आपण जिल्ह्याचे प्रमुख नेते आहात आपल्याकडनं अपेक्षा आहात आपले आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या जवळचे मंत्री आहात त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आणि जिल्हावासियांना अपेक्षा आहे की आपण या सगळ्या व्यवस्थेला कुठेतरी न्याय द्या पण दुर्दव्य असेल की संचालक असताना मिटिंगला गेले असतील तर गेले असतील पण किमान ठीक आहे नका जाऊ सरकार तुमचं आहे मंत्री तुम्ही आहात किमान या व्यवस्थेकडे लक्ष तर द्या जबाबदार तुम्ही द्या सत्तेत तुम्ही आहे फोड करून तुम्ही बँक ताब्यात याला कोण जबाबदार आणि म्हणून आज बँकेचं ज्या पद्धतीने विविध कार्यकारी सोसायटीचं एक लाख रुपये कर्ज शेतकऱ्याला दिलं उदाहरण तुम्हाला सांगतो एक लाख आणि व्याज विविध कार्यकारी सोसायटी शेतकरीकडनं घेते आणि ते घेतल्यानंतर बँकेला जमा केल्यावर बँक मात्र ते फक्त व्याजामध्ये जमा करते आणि परिणाम स्वरूप एका बाजूला सोसायटीकडे कर्ज आणि व्याज घेतलं अकाउंटला दिसतं साधं गणित तुम्हाला सांगतो हे सगळ्यांना समजेल आणि दुसऱ्या बाजूला बँक मात्र फक्त व्याजात जमा करत जाते आणि परिणाम स्वरूप मग बाकी त्या ठिकाणी होत दिसते आणि मग याला नाव देणे या तफावतीला नाव दिलं अनिष्ट तफावत आणि ज्या विविध कार्यकारी सोसायटी जो ग्राम शेतकऱ्यांचा आत्मा समजला जातो ज्याचं नाव यांना समजून सांगितलं पाहिजे याचा अर्थ काय विविध कार्यकारी सोसायटी विविध कार्यकारी सोसायटीसाठी कर्ज घेणे कर्ज देणे याच्या पलीकडे जर एक कार्यशाळा सन्माननीय या सहकार्यातल्या गुरिंदर किंवा नेते समजून घेण्यासाठी घेतल्या असेल ना तर त्याला सॅल्यूट करेल याचे उत्पन्न वाढले पाहिजे यांना मग आपल्याला वेगवेगळ्या स्रोत उत्पन्नाचे कसे तयार करता येतील सचिवांच्या माध्यमातून काटकसरीचं धोरण कसं करता येईल मग त्या ठिकाणी या संस्थेचं भागभांडवल आपण जे म्हणतो शेअर कॅपिटल म्हणजे कर्ज देताना जसं आपल्याला कल्पना आहे सोसायटी भागभांडवल त्या ठिकाणी कर्ज करते शेअर कॅपिटल या संस्थेचं जवळजवळ साडे तेरा कोटी रुपयाचं भागभांडवल जिल्हा बँकेकडे जमा आहे म्हणजे शेतकऱ्यांचे साडे तेरा कोटी रुपये तुमच्याकडे आहेत एकवीस हजार शेतकरी असे आहेत दोनशे एक्क्याण्णव सचिव आमच्या त्यामध्ये आहेत म्हणजे याला तुम्ही व्यवस्था याला तुम्ही पर्याय काढत नाही याला तुम्ही सोल्युशन घेऊन तयारी जात नाही आणि काल काहीतरी सांगितलं की आम्ही आता दोन पीडीसी घेणार नाही ड पत्र घेणार नाही म्हणजे मला शेतकऱ्यांचं पण लक्ष द्यायचं की हे आधुनिक इंग्रज हे खरोखर शेतकऱ्यांची मुलं आहे का यांची डी एन ए टेस्ट करण्याची वेळ आलेली आहे तर शेतकऱ्यांची मुलं आहे तर विविध कार्यकारी सोसायटीच्या दोनशे एक्क्याण्णव संस्थेचे असलेले साडेपाच कोटी जे काही भाग मांडल आपल्याला आहे उरलेलं भाग मांडवल त्यांना स्वप्न देता येईल का उभा करता येईल का एका बाजूला सहकारचे समृद्धित जिल्ह्यामध्ये तीन तीन लाख रुपये केंद्र सरकारकडून सक्री करण्यासाठी पैसे येत आहेत बळकटी पैसे येत आहेत म्हणजे अमित शहा म्हणतात संस्था बळकट करा आणि आमच्या जिल्हा बँकेने आमच्या जिल्ह्याचे भाजपाचे नेते म्हणतात संस्था बंद करा हे वास्तव आता शेतकऱ्यांना समजलं आहे की शेतकऱ्यांच्या हिताचं कोण त्या ठिकाणी पावलं टाकतायचं आणि माझं आव्हान आहे की खुली चर्चा करा खुल्या बैठका घ्या सूचना घ्या या संस्थांच्या बळगणीसाठी फे आहे ना सॉफ्ट लोन द्या बाधमांडवल जमा करा आणि सोसायटीच्या माध्यमातून त्यांना इतर उत्पन्नाचा स्रोत निर्माण करा आणि यांना समाज आपल्या मूळ सरकारचा प्रवास कसा आणते तो प्रयत्न करा पण याला हरताळ बसत दुर्दैवी या ठिकाणी केले अजून मी एक गंभीर इशारा देऊ इच्छितो त्यांचं जे काही चाळीस पंचे अठ्ठेचाळीस टक्के एन पी असेल त्याच्यावर मॅनेजमेंटचा राईट्स आहे शेतकरी उत्तरदायित्व आहेत त्या ठिकाणी पण जर मी खोलात गेलो कोणी कर्ज घेतलं कोणत्या गे संचालकाने घेतलं शेती शेती आणि शेतकऱ्याच्या पलीकडे कोणी कोणी कर्ज घेतलं तर पळता होईल थोडी होईल माझी या मॅनेजमेंटला आणि शेतकरी पुत्र म्हणून घेणाऱ्यांना माझी सूचना सूचनावधा इशारा आहे की तात्काळ आपण या दोनशे एक्क्याण्णव सोसायटीच्या संदर्भामध्ये बैठक घेऊन मॅनेजमेंटच्या सगळ्या संचालकांनी देखील गांभीर्याने घ्या सहकारात आपण समजून घेतात उद्या शेतकरी तुम्हाला दारामध्ये उभं करणार नाही गावागावात फिरू देणार नाही कारण की सोसायटी बंद करतायत टाळा लावतायत त्याच्यात तुम्ही सुरळीत कर्ज घेणारे किती आहेत थकबीदार थकबागीदार किती आहेत म्हणजे असं कुठलंही धोरण किंवा त्याला कुठलंही आपण ज्याला म्हणतो सोल्युशन न घेता डायरेक्टली बँक खर्च देतील सोसायट्या बाजूला गट सचिव बाजूला हजार शेतकरी बाजूला आणि मग त्यांनी आता तालुक्याच्या ठिकाणी यायचं भाडं थोडं खर्च करायचं कागदपत्र करायचे डॉक्युमेंटेशन करायचं आज सचिव त्याला कुठलाही खर्च न करता तो गाव पातळीवर डॉक्युमेंटेशन करतो तुम्ही द नेम इट्स सेफ इंडिकेट इट्स मिनिंग विविध कार्य करण्यासाठी स्थापन झालेली सोसायटी पण दुर्दैवाने याला पर्याय ना आम्ही राजकारण फक्त करत नाही आम्ही आरोप करत नाही आम्ही वास्तवावर बोलतोय एखाद्या बँकेत जर गेलो ना आपण अर्ज डॉक्युमेंटेशन अफिडेव्हिट बॉन्ड डॉक्युमेंटेशन मॉर्गेज या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या गाव पातळीवर सचिव करतो गाव पातळीवर त्याला व्यवस्था निर्माण होते म्हणजे एका बाजूला विकेंद्रीकरण झालं पाहिजे असं सांगतात आणि आता उलट विकेंद्रीकरणाच्या ऐवजी हे करतात म्हणजे डिसेंट्रलाइज सेंट्रलाइज करतायत त्यामुळे या संदर्भात आमचा राजकारणाच्या अँगलने आरोप नाहीये शेतकऱ्यांच्या हितानं आमचं बोलणं आहे जर त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मुलामध्ये काही संवेदना असतील एकवीस हजार शेतकरी साडेतीनशे तीनशे जवळजवळ सचिव यांच्या संग्रहामध्ये भावना असतील तर पुढे या काय याच्यात गट सचिव जबाबदार आहे अरे ते गट सचिव त्याला पगार नाहीये एक एक दोन दोन वर्ष झाली सहकाराच्या कायद्या अमेंडमेंट झाली सोसायटीने पगार करायची पण सोसायटीला उत्पन्न आरोप पाहिजे तुम्ही एका बाजूला करतो तर मंद करणार कसं व्हायचं आणि मग या सगळ्या संदर्भात मला असं वाटतं वर कुणीतरी एम डी सांगतो संचालक ऐकतात अरे कुणीतरी अधिकारी सांगतो आणि आपण ऐकतात थोडं आपल्या पण जनातरी तर मनाचा विचार केला पाहिजे आपल्याला पण संचालक म्हणून निवडून दिला आपल्याला पण कळतं खरं काय खोटं काय योग्य काय अयोग्य काय आणि या संदर्भामध्ये इशारा आहे की जर आपण वेळेत जर पावलं टाकली नाही तर आम्ही वेळप्रसंगी जिल्हा बँकेवर शेतकऱ्यांना आणि गर सचिवांना घेऊन पुढच्या त्या ठिकाणी आंदोलनाची लढाई त्या ठिकाणी लढू नंबर एक नंबर दोन की आपल्याला कल्पना आहे दुसरा विषय जो आहे पीक विम्याच्या संदर्भामध्ये सातत्याने ता गेल्या पाच वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी अत्यंत सकारात्मक आंदोलन म्हणता येईल एक जन आंदोलन म्हणता येईल आणि त्याचा फायदा असा झाला आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये जवळजवळ अकराशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा आपण त्या ठिकाणी कापूस लिंबू त्या ठिकाणी आपल्याला केळी आणि इतर पिकांना तूर उडी मूग या सगळ्यांना आपण मिळवून दिलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये हो एक अत्यंत गंभीर बाब ज्या हवामानावर फळपीक विमा योजना त्या ठिकाणी होती केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या दहा हजार सहाशे एकोणावीस केळी उत्पादक की जो आपल्या पोटाला कधी खाते पण शेतीला देतो आपल्या मुलांना खाऊ घाला पण त्या ठिकाणी केळीला देतो आणि असा दहा हजार सहाशे एकोणावीस केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये इथे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा तक्रार निवारण समितीच्या अध्यक्ष त्यांना भाग पाडलं की आपण पुरावे घ्या जर त्यांनी लागवड केली आहे का नाही तुमच्या त्या ठिकाणी एव्हिडन्स घ्या खात्री करा आम्ही म्हणत नाही खोट्या शेतकऱ्याला द्या आणि एका बाजूला जिल्हाधिकारी समितीत ते जवळजवळ असलेल्या सहा हजार सहाशे शेतकऱ्यांचा प्रस्ताव पाठवते की यांनी खरोखर लागवड केली आहे याची खात्री झाली आहे आणि एक दुसऱ्या बाजूला या राज्याचे सचिव दहा हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या जो शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला होता तो हप्ता शेतकऱ्यांनी भरलेला शेतकऱ्यांना दिला असता तो वेगळा आहे शेतकऱ्यांना का सरकारकडे जमा करा म्हणे सरकार बावीस ते तेवीस रोजी या ठिकाणी जी क्षेत्र नाही म्हणून जी सचिवांनी आदेश काढला आहे त्या दहा हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांच्या कष्टाच्या प्रीमियमचा पैसा शासनाने जमा करून घेतला आणि परिणाम तर काय झाला मग आता एका बाजूला जिल्हाधिकारी समितीने सांगितलं की यांना लागू आहे म्हणून विमा द्या आपल्या पण लक्षात येईल आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा प्रीमियमच सरकारने जमा करून टाकला म्हणजे कंपनीचा प्रीमियम जो होता जमा केला शेतकऱ्यां कंपनीने तो सरकारने जमा करून टाकला म्हणजे सरकार देखील आता टाळूवरचं दोन्ही खातंय काय उलट त्याला ताकद द्यायची दूर आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या प्रीमियमचा हप्ता जमा करताना जनाची मनाची लाज वाट की पाहिजे शेतकऱ्याचे पैसे किमान हे वेगळा अकाउंटला ठाऊ द्या आपण धोरण करू काय आणि मग त्याला राज्याचा हप्ता नाही मिळाला त्याला परिणाम केंद्राचा आता मिळू शकत नाही आणि अशा दहा हजार सहाशे एकोणीस शेतकऱ्यांना पीक विम्याचा हक्काचं त्याचं कवच दहाच काम त्या ठिकाणी होते काय करतायत मंत्री गिरीश महाजन साहेब काल आपण वादळ आलं म्हणून गेलात आपल्याला मैत्री आहेत का अठ्ठेचाळीस तासाच्या आत शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विम्याला कंपनीला अर्ज करून त्याला वाऱ्याच्या किंवा त्या ठिकाणी कमी तापमान जास्त तापमान जे काही ट्रिगर आहे त्या ठिकाणी केलं पाहिजे आपण शेतकऱ्यांना सर्व सांगू पण शकत नाही मला असं वाटतं ही खंत आहे की शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण गांभीर्य नाही केवळ शर्ट पॅन्ट इन करून समुद्राच्या हवा मध्ये आपण आता कायम हातीच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्याचे दुःख आपल्याला माहीत नाहीये दूर उडीद मूग चवळी ठेवली तर आपल्याला डाळ कोणती ओळखू येणार नाही शेतकऱ्यांची मुलं म्हणून घेणार आहे घ्या आणि म्हणून शिवसेना की शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीने हलगर्दीपणा जर कोणी करत असेल तर तो खपून घेणार नाही आणि म्हणून आज जवळजवळ तीनशे अठ्याहत्तर कोटी रुपये पहिले दहा हजार सहाशे कोटी शेतकऱ्यांचा विम्याचा हप्ता जमा करून घेतला म्हणून ते बाजूला जात आहेत आणि दुसरा अकरा हजार तीनशे शेतकरी कि ज्याचं क्षेत्र कमी जास्त होत म्हणजे याच महाशयांनी बैठक घेतली याच महाशयांनी बैठक घेतली की आमचा सरकारवर विश्वास नाही ईपी गॅपवर विश्वास नाही मग कशा लागले तो डेटा नाही कृषी विभागाने जे जमा केलेले शेतकरी क्षेत्र तेचा विश्वास नाही शेतकऱ्यांनी प्रीमियम भरला आमचं एवढं क्षेत्र त्याच्या शेतकऱ्यावर पण विश्वास नाही सरकारवर पण विश्वास नाही यांनी सांगितलं की सॅटेलाईट इमेज करा नवीन संस्था काढा त्या संस्थेने जेव्हा क्षेत्र कमी जास्त केलं तिथे जे काही क्षेत्र कमी जास्त आढळलं कदाचित दोन चार कोटी कमी जास्त राहू शकतं कदाचित ठिबक मिळत नाही बियाणे मिळत नाही शेतकऱ्यांनी केलं असेल पण त्या अकरा हजार तीनशे शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी जास्त त्याचा अजून राज्याने प्रीमियमच भरला नाही प्रीमियम भरल्याने त्या कंपनीने आम्ही देऊ कसं शेतकऱ्याला पैसे म्हणजे आतापर्यंत तीनशे नव्वद कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले आणि जवळजवळ तीनशे ते तीनशे ऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना देणार ते सरकार प्रीमियम बाजूला राहत आहे इशारा द्यायचा आहे की केवळ मंत्री म्हणून समाजामध्ये मिरू नका तुम्ही हे जनतेने दिलेलं पद आहे हे आपल्या बाबाची बाबाची बाप्पाची नाहीये त्याला न्याय द्यावा लागतो उत्तर दायित्व आपण त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि तात्काळ इकडे शेत सर्वसामान्य मतदारांना बुलताफा द्यायचा दबावाचं राजकारण करायचं पेक्षा हक्काने त्याला न्याय द्या आणि मतं घ्या म्हणजे मन जिंका आणि म्हणून माझी आपल्याला सूचना आहे की ज्या एकवीस हजार शेतकऱ्यांना बँकेच्या कर्जाच्या त्या ठिकाणी सोसायटीच्या बाहेर पण बँकेशी जोडण्याचं जे त्या ठिकाणी षडयंत्र होत आहे सहकार त्या ठिकाणी थांबवलं जातोय गाव पातळीवरची व्यवस्था बँकेत बोललं जाते त्यावर त्या ठिकाणी ताटका तोडगा काढला पाहिजे आणि दोन पीक विम्याच्या संदर्भात तीनशे ऐंशी कोटी रुपयाच्या पासून प्रयुक्त ठेवणाऱ्या या सगळ्या धोरणांना तात्काळ त्या ठिकाणी पावलं टाकली पाहिजे ही सूचना त्यांना जळगाव जिल्हा बँकेने हा निर्णय घेतला बघा आपल्यासारखा पत्रकार जो शहरी भागात असतो याला ही भावना आणि एवढ संवेदना तुम्हाला कळते की राज्यात कोणी निर्णय घेत नाही मात्र एकटी जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की ती निर्णय घेते की थेट कर्ज लातूर जिल्हा मध्यवर्ती सगळे आमच्या सावंत साहेबांच्या पण आपल्या समजा आले की लातूर जिल्हा मध्यवर्ती सगळे माहिती घेतला होता त्यांनी मागे घेतला तो <laughs> आणि इकडे मात्र हे सगळं कारगि यांना कोणी बोलणारच नाही ना हो आम्ही काय करतो सगळे जमा करून घेतो बरोबर आहे आणि आपल्याला पण माहिती आहे राजकारण कसे लोकशाही चालू घ्यायचे पण जबाबदार कोण आहे याला जबाबदार कोण आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेवर ज्यांनी या संचालकांना जुळपे करून मी तर संचालकांना पण दोष देणार त्यांनाही माहित नाही हे सगळं एक केंद्र एक व्यक्ती चालू होते गिरीश महाजन की जे सांगतात मी बसलो इथे तुम्ही चालू ठेवा अरे चांगलं ना मग तुम्हाला अधिकार दिला तर बरोबर आनंदाची बाब आहे आम्हाला जर खान्देशाच्या एखाद्या सुपुत्राला जर अधिकार आणि सरकारचा कवच मिळत असेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची साथ मिळत असेल तर त्यासारखी आनंदाची बाब नाही ही आनंदाची बाब आहे मी बोलेन पण त्याच्यातून तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा द्या त्याच्यातून तुम्ही आमच्या सचिवांना दिलासा द्या त्याच्यातून आमच्या पीक विम्याच्या काळ्याची सेवा करण्याला दिलासा द्या त्याची चेष्टा नाही करू नाही ते कुठे आहेत ते नाही ते क्षेत्र कमी जास्त अरे शेतात जाऊन जेव्हा नागटी वखर्टी कोळपणी करून जेव्हा तो पेरणी करतो ना ते त्याचं बघा जेव्हा तो पोटाला खात नाही आणि जेव्हा तो पिकाला देतो ना त्याची व्यथा डोळ्या पुढे आण तुम्ही काय झाले ते मुंबईला समुद्राच्या काठी बंगले भेटले यांना फ्लॅट भेटले तर समुद्राची हवा लागली यांना साव्या माळ्याची यांना काही आता या काळ्यायच्या शेतकऱ्याचे दुःख कळत नाही आणि मी बोललो तर मग मी त्यांना दिसतो उमेश ना का बोलू शेतकऱ्यांना उत्तर द्या उमेश पाटील नाही बोलत ते शेतकऱ्याचा एक मुलगा त्याचा प्रतिनिधी स्वरूपात बोलतोय शिवसेनेचा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून बोलतोय आणि म्हणून माझी विनंती आहे की आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा याला साचू पावलं टाका पावलं त्याच्यावर उत्तर घ्या तुम्हालाही विनंती माझी त्यांच्याकडनं याच्यावर सोल्युशन घ्या पत्रकार मानतो तुम्ही पण त्या ठिकाणी केवळ मी बोललो म्हणून त्यांचं काहीतरी बोलण्याचं साहेब त्यांचं स्वागत करणार आहेत ते ते सत्कार करायला ती भूमिकेचं स्वागत करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी पाऊल टाकल्याचं कौतुक करायला येते पण तुम्ही पावलं टाका आरोप प्रत्यारोप करू नका आजारापासून दूर जाऊ नका आजारावर उपचार करा ही विनंतीवर प्रश्न आहे यांनी असं म्हटलं की गट सचिव जे आशेपणा करतात यांना स्वच्छ रेशन दुकान कापड दुकान आणि बियाणे अवजारे शेती अवजारे असे घेण्या पर्याय दिलेले आहे पण हे पर्याय सरकारचा तो विकास घोषणा उपलब्ध करून घेत नाही याला जबाबदार कोण नेमकं काय म्हणजे कसं बघा साहेबांनी तो प्रश्न विचारला विविध कार्यकारी सोसायटीचा मी जो बोललो त्याचा अर्थच तो आहे की विविध करण्यासाठी स्थापन करेल मी स्वतः जिल्हा परिषद शिवना पत्र दिलं की आयुष्यमानचे कार्ड विविध सोसायटीच्या गाव बाजूच्या लोकांना कार्ड सोसायटीला उत्पन्न मिळतं लोकांना कार्ड मिळतं लोकांना सेवा मिळते लोकांचा हक्क आहे तो लोकांना मिळतो जसं आपण म्हटलात की वेगवेगळ्या शासनाच्या योजना मग ई श्रमच्या माध्यमातून श्रमिक कामगार असेल किंवा रेशन कार्डच्या माध्यमातून जी सोहळा असेल या संस्थेना उत्पन्नाचे स्रोत निर्माण करायची कार्यशाळा घ्या ना जी करता है। कारे शाड़ा गया। ते डायरेक्ट बंद करताय म्हणजे सचिवांची कार्यशाळा घ्या त्यांना पुढे अपडेट करा संचालक आता तुम्हाला सांगतो तीनशे सोसायटीचे तीन हजार नऊशे संचालक जे लोकांनी निवडून दिलेले एक आहेत एकवीस हजार त्या तीन हजार नऊशे संचालकांचा अपमान या म्हणजे गावात आम्ही पंच कमिटी म्हणतो आम्ही संचालक म्हणतो विकास होते या तीन हजार नऊशे संचालकांच्या हक्कावर गदा आणण्याचा कोणी अधिकार दिला यांना म्हणजे आज सोसायटीचे पंच आम्ही त्यांना तरी समाजात आदर करतो विविध कार्यकारी सोसायटी त्यांच्या माध्यमातून ही व्यवस्था आणि वितरण व्यवस्था होत असते त्यामुळे या सगळ्या संदर्भात आपण जे म्हटलात की या उलट आपण कार्यशाळा घ्या सचिव आणि संचालकांची त्यांना उत्पन्नाचे स्रोत काय देता येईल त्याच्यावर पावलं टाका आणि त्याला बळकटीकरणाचे पावलं टाका काटकचरीचं धोरण घ्या सॉफ्ट लोन द्या पन्नास टक्के कमी व्याजाने बिना व्याजाने पन्नास टक्के तुमचं भार बांडवले तेच जमा करतो म्हणजे त्याच्या पण सोसायटीवर येणार नाही म्हणजे एका बाजूला सोसायट्या पण टिकतील सचिवांचा रोजगार पण टिकेल आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला कर कर्जव्यवस्था देणारी व्यवस्था पण मजूर होईल आणि विविध कार्यकारी सोसायटी म्हणजे विविध कार्यकर्ता असताना इतर शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने गाव पातळी योजना मिळतील आपण बघितलंय की नगर जिल्ह्यातल्या नेवा त्या ठिकाणी नागवडे पाटलांची सोसायटी हा आशिया खंडातील सगळ्यात मोठी सोसायटी मग तिचा पॅटर्न नको आपल्याला मोठी सोसायटी पण किमान संस्था टिकतील असलं पावलं टाका ती अपेक्षा त्यांच्याकडे आणि मला खात्री आहे की आरोप प्रत्यारोप आणि त्या ठिकाणी पेक्षा पावलं टाकतील आणि ती अपेक्षा या निमित्ताने उचित नाही गे गे। या सगळ्या संदर्भात जो आपल्या मातेचा सुपूत असेल ज्याने आपल्या आईचं दूध दिलं असेल ज्याने सांगितलं मी आमदार होतो तो पाहिजे एक मिनिट ठेवू दिली नाही किंवा प्रवीण पोटे पाटील उद्योग मंत्री उद्योग राज्यमंत्री असताना प्रेमचंद किवसरा भाजपचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन त्यांनी तात्काळ स्थगिती दिली आणि मिनिट ठेवल्या गेले आणि या उलट मंगेश चव्हाण आमदार झाल्यानंतर तिथे कंपाऊंड केलं गेले आणि या प्रेमचंद तिवसारा नावाच्या भाजपच्या पदाधिकाऱ्याने बिल्डिंग मटेरियल सप्लायचं दुकार आहे त्यांचं त्यांनी तिथं मटेरियल दिलेलं आहे त्यामुळे मला बोलायला लावू नका मला काय होतंय राजकारणाचा फोकस ठेवायचा आहे मला मला डायव्हर्ट व्हायचं नाही या सगळ्या प्रश्नावर उतरले या सगळ्या सगळ्या प्रश्नांचा सगळं तुम्ही किती लोकांना दिशा उल केली लोकांना कळले बरोबर आहे का तुम्ही पहिले आता एक काम करा तुम्ही दूध संघाचे चेअरमन आहात दुधाकडे लक्ष द्या तुम्ही राज्याच्या कॅबिनेटच्या कॉन्सिटचे मिनिस्टर आहे तुम्ही राज्याच्या कॅबिनेट मंत्री मधून खानदेशाला काय दिलं तुम्ही देशाचं बोलतात ना देशात खानदेश आहे खानदेशाला काय दिलं त्याच्यावर बोला आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये टप्प्यामध्ये सगळ्यांना आमचे उद्योजी साहेब जसं म्हणतात ना टप्प्यात आल्यावर सगळ्यांना युवा मिळतात सन्माननीय जे लोकप्रतिनिधींचं नाव घेऊन त्यांना मी मी याकर मोठं करू इच्छित नाही तुम्हाला सांगितलं त्यांची राजकीय वय आणि उंची किती आहे अपघाताने जे राजकारण देतात ते कसे जिल्ह्यातल्या लोकांचा अपघात करून लोकांना त्या ठिकाणी जबाबदार धरत आहेत माझा जिल्हा मागे पडतो आहे माझा शेतकरी वर पडतो आहे माझा त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांच्या जबाबदारी नाही देवा की त्यांना माहीत नाही त्यांचं वय साडेतीन वर्ष यासाठी बोललो की दहा वर्षापूर्वी तो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला की ज्यावेळेस मी आमदार पण नव्हतो त्यावेळेस ते टेंडर झालेला आहे बरोबर आहे म्हणजे माझ्या आधी एटी नाईन एटी नाईनच्या आधी टर्म मध्ये ते कॉन्ट्रॅक्ट दिले गेले उलट अजून चाळीस टक्के काम अपूर्ण आहे ते, ते पूर्ण कसं होईल त्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे ठेकेदाराला ब्लॅक लिस्टेड ही मागणी मी कलेक्टर समोर केली आणि यांचा एका राजकीय पक्षाचा तो गाजेल हे म्हणते माझा पक्षाचा आहे म्हणून त्याला बोलू नको मला पक्षाने कोणी एका पक्षाच्या लोकांनी निवडून दिले सात लाख मतांनी मी लोकांना डोळ्यापुढे ठेवतो त्या अँगिल मी काम केले त्यामुळे कुठेतरी बगल देणे प्रश्नाला हे घेणे थोडंसं आतूनपर्यंत किती खासदार राजकारण करायचं मला असं वाटतं की आता या लोकसभेमध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या दोन हजार चोवीस मी तुम्हाला बोललोय क्रांतीचं वर्ष मी मशाल त्याच्यासाठी घेतली की जर तुम्ही चुकीचं काम कराल तर तुम्हाला सोडणार नाही बी एच आर प्रकरणामध्ये आपण काही स्थानिक पदाधिकाऱ्यांना अडकवण्यासाठी कागदपत्र पुरवली असं या लोकांना आर ही संस्था आहे किवीदारांना कोणी लुटलं बीएचआरच्या प्रॉपर्टी कोणी घेतल्या ऑडिट करा तुमची संस्था आहे चौकशा करा तुमचा सत्ता आहे तुम्ही सगळं समोर आणा उलट जर खोलात गेलो ना मी यांना पळता दामण्याच्या बाहेर निघणार नाही आहे मी जर खोला मी खोलात गेलो तर पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तीच दिवशी राजकारण करणार नाही जे त्यांनी केलं मी मुद्द्यावर बोले मी शेतकऱ्यांच्या ठेवीदारांच्या दूध उत्पादकांच्या जिल्हा बँकेच्या त्या ठिकाणी सचिवांच्या मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने उभा राहणार आहे मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाही चांगलं काम केलं कौतुक पण करेल त्यामुळे या सगळ्यांना इशारा आता आजपासून बोलताना तो सांभाळून बोला बेबान बोलू नका लोकांना दिशाभूल करण्याचा तुम्ही प्रयत्न किती केले तर लोक हुशार झाले त्यांना कळतंय काय बोम पाडली आपण दहा दहा वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही हा दादा भूजे पोखरा त्यांचा तालुका टाकून घेता त्यांची दाढ उठली नाही तिथे एखादा माणूस जरा तोंड दाखवला जिल्ह्यामध्ये कि मी कॅबिनेटला मंत्री आहे माझ्या जिल्ह्यात एक गाव त्या ठिकाणी पोकरा योजने घेतल्या गेल्या नाही लाज वाटत नाही आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यांमध्ये वाटत तुम्ही कोणत्या पोखरामध्ये गाव नाही इकडे ट्रॅक्टरचा आणूला नाही किंमत चालू नाही आणि मग काय तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे सगळे पोकळ वाचे शेतकरी खरा माझा प्रामाणिक आहे तो पेटलाय त्याला खेळतोय माझा कोरा आणि माझा दुश्मन कोळी त्यामुळे या संदर्भात मतपेटीतून त्या ठिकाणी सगळं दिसणार आहे त्यामुळे आपण पण शादा ठेवा आणि मला आपल्याला पण विनंती आहे की मला पण त्या माळेचं मनी करू नका ती पण तुम्ही सगळ्यात राजकारणापर्यंत धन्यवाद